चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय भरती सोलापूर यांचं शिपाई हमाल या पदासाठीची जी 2023-24साठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेली होती, तर त्याच्यामधलं आलेलं 6 सप्टेंबर 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हा व सत्र न्यायालय भरतीसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याच्यासाठी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती. त्यानंतर त्याच्यासाठी क्लिनिंग टेस्ट आणि मुलाखत अशी राबवण्यात आली होती. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या झाल्यानंतर जे उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवाराच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर जिल्हा न्यायालय भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर उमेदवाराचं जे ॲप्लिकेशन नंबर आहे आणि उमेदवाराचं नाव आहे त्याच्यानुसार ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. याचं जे PDF आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. जर तुम्ही जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर याचा अर्ज केला होता तर तुम्हाला तिथून चेकआउट करायचं आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची ही संपूर्ण लिस्ट आहे. तर तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. वेटिंगमध्ये नाव असेल तर तेही विद्यार्थ्यांनी वेळोवेळी वेबसाईट व्हिजिट करा किंवा तुमचा मेल ID पण चेकआउट करत राहा. ही होती सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय भरतीसाठी घेण्यात आलेले शिपाई पदाची निवड यादीमध्ये व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराच्या यादी संदर्भातली अपडेटेड माहिती. 6 सप्टेंबर 2024 रोजी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. धन्यवाद.